नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मजेत असायलाच पाहिजे. सणसुदे दिवस आले, सगळ्यांनी फ्रेश राहा, मजेत राहा आणि मस्तपैकी स्वस्त आणि मस्त राहा. तर गणपतीची तयारी चालू आहे सगळ्यांची. आमची तर पण डेकोरेशनची तयारी चालू आहे. आमचे तर गणपती 5 दिवसाचे असतात, तर आम्ही त्यासाठी जे डेकोरेशनचं सामान आणायला गेलो होतो. बाई बाई, काय ती शॉपिंगची धावपळ धावपळ, अक्षरशः पुण्यामध्ये गर्दी ओसंडून वाहत आहे. मी खाली सिटीमध्ये न जाता आमच्या लोकल एरियामध्येच गेले होते शॉपिंग करण्यासाठी. आणि माझ्याकडे बरंचसं सामान होतं गेल्या वर्षीचं, पण तरी पण म्हणलं थोडंसं एक नवीन काय आले मार्केटमध्ये ते बघावं आणि ते सामान आणावं. तर ते तुम्हाला मी दाखवते. तर सगळ्यात आधी दाखवणार आहे <clears throat> माझ्या मुलाने बनवलेला हा PVC पाईपचा बेस. हे बघा, सुंदर असा बेस बनवलाय त्याने. आज ह्याची पण शॉपिंग झालेली आहे. थोडे पाईप कमी पडत होते, गेल्या वर्षीचे थोडे होते, थोडे पाईप आणून क्लिप्स वगैरे आणून त्यांनी पॅक करून ठेवलेला आहे. हे असा आपला बेस तयार झालेला आहे. पूर्ण डेकोरेशन झालं की उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे तुम्हाला. आणि आजपासून आपले रोज ब्लॉग येणार आहेत यूट्यूबला, तर सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर मी आजची शॉपिंग काय केली हे तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी पहिली शॉपिंग मी जी केली असेल ती या सुंदर अशा चौरंगाची. खूप वर्षापासूनची इच्छा होती मला असा चौरंग घ्यायची. किती सुंदर चौरंग आहे बघा. आमच्या लोकल मार्केटमधूनच घेतलाय मी. बघा आता महाग पडलाय का स्वस्त माहिती नाही, पण मला आवड होती, मी घेऊन आले गणपती बाप्पांसाठी नवीन चौरंग. लाकडाचा चौरंग आहे माझ्याकडे, तोही खूप सुंदर आहे, पण मला असं डिझाईनचा हवा होता, म्हणून सगळ्यात आधी पहिली खरेदी केली मी चौरंगाची. सुंदर असा चौरंग. आणि त्यानंतर आपल्याला जे डेकोरेशनसाठी लागतं बघा, ते सगळ्यात आधी ही फुलं आणल्यात. खूप सुंदर फुलं आली होती मार्केटमध्ये, हे बघू शकता तुम्ही, रंगीबिरंगी अशी फुलं पण आणलेत मी. माझ्याकडे होती फुलं, पण तरी पण एक्स्ट्राची परत एक दोन डझन फुलं घेऊन आलेली मी. सगळ्यात जास्त फुल मला हे आवडलं, हे बघा, गोल्डन आणि सिल्वर. काय झालं बोला, काय काय झालं?
हाताला झालं का तुझ्या?
हा आहे का इथंच पायवर घेते सारखा हात, तू दाखवते सारखं
रुकी सरक.
सांगते. अशी सुंदर अशी फुलं आलेत बघा मार्केटमध्ये, गोल्डन आणि सिल्वर कलरची, ते मला खूप आवडली, ते मी एक डझन घेऊन आलेली आहे. आणि त्यानंतर ह्या मार्केटमध्ये असे घंटे आलेत बघा, आणि ह्याला ना 50चं पॅकेट असतंय, आणि ह्याला अशा सुंदरशा माळा भेटतात सेपरेट, त्या आणल्या होत्या आम्ही आणि घरी अशा बनवल्यात बघा. खूप सुंदर असे आम्ही स्वतःच्या हाताने ह्याला बनवलेले, किती छान वाटतंय बघा हे सगळं. बघा हे नवीन डेकोरेशनसाठी घेऊन आलेले झुंबर म्हणतात ह्याला. अशा जोडीमध्ये भरपूर भरपूर कलर होते याच्यामध्ये, डार्क फेंट असे कलर होते. हा कलर आमची थीम आहे ना व्हाईट असणार आहे, त्यामुळे मी हा वाईन कलर निवडला आहे आणि गोल्डन त्याला. बघा किती सुंदर दिसतंय. असे झुंबर आलेत मार्केटमध्ये, मी जोडी आणली एक डेकोरेशनसाठी. खूप सुंदर प्रकार होता, आवडला म्हणून घेतला. असं हळूहळू करत बरीचशी खरेदी आमची झालेली आहे.
तर अशी थोडी थोडी खरेदी करता माझी पुष्कळ खरेदी झालेली आहे. आणि हा पण एक पॅटर्न आवडला मला. असे भरपूर लटकन येतात माझ्याकडं, गेल्या वर्षीचे, त्याच्या आदल्या वर्षीचे मी सगळे जपून ठेवते, दिवाळीत वगैरे यूज होतात म्हणून. बघा हे पण सुंदर असा पॅटर्न आहे, हा पण मी आणलेला आहे. कसा वाटतोय सांगा पटापट कमेंटमध्ये. आणि आणखी एक आणलाय, व्हाईट थीम असल्यामुळं म्हटलं थोडंसं जरा गुलाबी आणि व्हाईट असं मिक्स कॉम्बिनेशन घेऊन आलेले. बघा किती सुंदर याला कमळाची डिझाईन पण आहे आणि मस्त लटकन आलेत मार्केटमध्ये, एकच नंबर लटकन आलेत सगळे सुंदर सुंदर असे. कुठलं घ्यावं तेच कळत नाही, चॉईस करायला तर एवढी अडचण होती ना. पण हे बघा किती सुंदर आहे. माझा मुलगा आणि मीच गेलो होतो शॉपिंगला. हे बघा किती सुंदर आहे बघा हे सगळा प्रकार. तर डेकोरेशन झाल्यावर बघा किती छान दिसतंय. आणि हे सगळ्यात जास्त मस्त, हे आम्ही डेकोरेशनसाठी पाठीमागच्या भिंतीला असं पडदा म्हणून यूज करणार आहे. हे कापड बघा मार्केटमध्ये नवीनच आले. हे बघा किती सुंदर दिसतंय कापड, खूप छान आणि स्वस्त आहे, असं एवढं महाग पण नाहीये. खूप छान डिझाईन आहे. आता हे लावल्यानंतर खूप छान दिसेल. असं माझ्या गणपतीची ना एवढी खरेदी झाली ना आज, सगळंच नवीन नवीन झालेलं आहे. आणि हे एक हा प्रकार एक भेटला मला, पाण्यात टाकू शकतो आपण असं कमळ. ह्याच्यामध्ये पण भरपूर भरपूर कलर होते, पण मी हा एकच घेतला, थोडं कॉस्टली होतं. पूर्ण फायबरचं हे बघा रबरचं बनवलेलं आहे, खूप छान बनवलंय हा कमळ. हे पाण्यात टाकून ठेवलं असं तरी सुंदर दिसणार आहे. आणि हे पुढं लावण्यासाठी आपलं छानसे जरा डिझाईन करावी म्हणून आणखी एक कपडा घेऊन आलेलो आहे आम्ही. हा पण खूप स्वस्त कपडा आहे. इथं असं डेकोरेशनला पुढं लावण्यासाठी केलेलं आहे, पडदा लावून टाकावा असा कपडा घेतलेला आहे. बघा सुंदर असा कलर घेतला, एकदम फ्रेश फ्रेश कलर आहे म्हणून घेतलेला आहे. हा एक प्रकार घेतलाय बघा कसा वाटतोय, एकदम फ्रेश कलर घेतलेला आहे. ह्याच्यावरती गोल्डनचे टिकले आहेत, खूप छान वर्क आहे. माझ्याकडे भरपूर प्रकार येत असले पण तरी पण मला हा प्रकार आवडला म्हणून मी आणखी परत घेतला. गणपतीसाठी काही कमी नाही पडूच, कमी पडलं नाही पाहिजे. आणि टेबलवरती आपला पूर्ण टेबल कव्हर करण्यासाठी हा सुंदर असा कलर आहे बघा, किती मस्त कलर आलेत ना मार्केटमध्ये, कोणतं कापड घ्यावं तेच कळत नाही. तर मी हे कॉम्बिनेशन करणार आहे व्हाईट आणि आपलं हे स्काय ब्ल्यू कलरचं, खूप फरचं मस्त मस्त कापड आहे, खूप सॉफ्ट आहे असं. हे कापड लावणार आहे आम्ही टेबलला. तुम्हाला दिसेलच उद्याच्या व्लॉगमध्ये पूर्ण डेकोरेशन झाल्यावरती. खूप सुंदर होणार आहे आमचा गणपती. आणि आनंदाची बातमी म्हणजे आमचा गणपती आज बुक सुद्धा झालेला आहे.
खूप खूप छान मूर्ती भेटलेली आहे आम्हाला आणि तो आमचा बुकसुद्धा झालेला आहे. तर मी आज एवढी सगळी शॉपिंग केलेली आहे. तरी अजून थोडंफार जे लाईटिंग वगैरे राहिले ते गेल्या वर्षीचं, जर त्यातल्या काही खराब झाले असतील माळा तर नवीन आणणारच आहे. तर ते उद्याच्या व्लॉगमध्ये सांगेलच मी तुम्हाला. तर सध्या तरी एवढी शॉपिंग केलेली आहे. हा टेबल आणि ही एवढी तयारी झाली आमची आजची. तर उद्या हे सगळं मी पूर्णपणे डेकोरेशन करणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. आणि रोजचे डेली व्लॉग बघायचे असतील तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ.